पाठवते पाठवते.
लिंक पाठवून देऊ, लिंक पाठवून देऊ, मग तुम्ही ओपन करून बघा.
ओके. Bye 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 bye.
Hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरिचरिता चॅनलमध्ये. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपल्याकडे बाबा आलेले आणि हा त्या व्हिडिओचा सेकंड पार्ट. तर व्हिडिओ नक्की बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. घड्याळात वाजलेले आहे 4 आणि आत्ताच इतक्यात आपला चहा खारीचा प्रोग्राम झालेला आहे. बाबा, पूर्वज पप्पा आणि दादू सर्वांचाच. आणि हे आलेले आता बाहेर गेलेले होते आणि परत चाललेले आहे. आणि जे कार्यक्रमाला मंडळी गेलेले ते अजून काही आलेले नाही आहे, येतीलच थोडा वेळात. आत्ताच फोन केला त्यांना, आत्यांपर्यंत आलेले आहे. आत्या म्हणजे आपल्या गावात राहता, माहिती आहे तुम्हाला. आणि यांना आता परत जायचं आहे, तर यांना बाय बाय करू आपण आता.
Bye.
Bye bye.
Hari Mauli, जय हरी माऊली.
तू तर बाहेर गेलेला होता ना पुढं?
नाशकाला गेलो होतो, आता तुमचं दर्शन घेऊन परत चालले येवल्याला आता.
अरे वा.
हो.
प्रसाद खाऊन जाय.
दिला ना यांनी काहीतरी.
येवला काय?
कडे दिला प्रसाद?
देवापाशी कोणाचा आहे तो?
नाही.
नाही, तो अयोध्येचा.
येवल्याला काय आता?
येवल्याला आता एक मुरळी नाही सोनाराची.
बर.
यायला जायचं सोडवायला?
नाही नाही, इकडून फक्त वडील राहणार, तिकडून पोरगी आणायची.
अच्छा अच्छा.
पाणी घ्यायचं
उद्या सकाळी 7 वाजता परत कोपरगाव.
तुम्हाला?
किती रस्त्याने पाहत आलो, इर्टिकाच भेटली नाही मला परत, तुमची दिसलीच नाही.
आम्ही या साईडला तिथे.
त्या दिवशी आरती होतो मागे.
मग आम्ही ते वडाळ्याच्या इकडे कोणतं ते हॉटेल आहे ना कोणतं?
50च्या 50 मागवले होते, शेवटचा एक उरला आहे बघा, 101 डिझाईन आहे.
हा ना, भारी. केवढ्याला?
350. हा मग एक घरच्यांना हा चॉईस झाला, बाकीची सगळी विक्री झाली. मच्छर चावणारच नाही हे लावलं ना.
छान आहे ना ग, जड पण आहे असं.
फक्त काचच.
मागवा ना, आम्ही पण घेऊन जाऊ एक एक.
हो हो, चला मी येऊ का? तो तक तक करत तुम्ही बसा
हा.
हो, जा जा जा.
गप्पा मारा. हो.
मी मग तेच म्हटले.
लवकर मोठा हो सुपडे खान.
आज नाव नको ठेवून देऊ का?
हां. Yes yes.
अरे धर, काय खाऊ घेऊन ये.
घे रे, घे रे, घे.
घे घे, नको लाजू, घे.
घे घे.
घे बाबा, खाली काही घेऊन ये.
पेन्सोळ त्यांना लाजायचं नाही.
घेऊन ये.
हा, पेन्सुळ आहे, पेन्सुळ.
हा, पेन्सोळ अजिबात लाजायचं नाही, नाही म्हणायचं नाही. आम्हाला पेन्सोळ नाही, आम्हाला नाही म्हणायचं.
चला.
अगं पडली होती बरं घडी घडी किती पडते, राहू दे आता.
Yes yes.
अगं 3-4 वेळेस झाली
थांबता का?
चला आता यांचं
फिरती.
हा
कसं?
हे म्हणे ना बाबांचा फिरणं होईल म्हणे खूप दिवसांनी. काका बाबा आहे, काय टेन्शन नाही.
नाही आता त्यांना कसं ते पुढे ते हे पुढे.
हा, लागतो थोडं. लूज झालेलं आहे ते.
तुम्ही थांबा आता, आम्ही चाललो. पायी पायी चालत असेल तर चला, नाही तर थांबा इथं.
प्रतीक मागे जा दोरी पॅन्ट.
आता तुमच्या सुनांचा आदेश आहे, आम्ही काहीच म्हणू शकत नाही त्यांना, तेच म्हणलं. हा.
ते मधलं नट पाहिजे त्याचावाला असं वापरणार आहे ते.
पॅन्ट बहुतेक ना बाहेर ठेवली वाटतं मी.
त्याचा मधला नट आहे ना, पाय बरं.
दोन्ही पॅकेट नेता ना?
तुम्हाला काय करायचं आहे?
हा, राहू दे ना मग. तुम्हाला कशाला लागतं इथं?
आले तर आले तर परत घेऊन
आणता येतं.
आले तर मी पिशवीत टाकून आणील ना, नाही तर मग डायरेक्ट घेऊन येत जाईल.
येते. हा.
हा,
आता आले तर आम्ही काय
पॅन्ट घालून देतो मग.
राहू दे, काही नाही. आता काय नाही,
नाही, द्या ना घालून. घालायची का पॅन्ट मोठी? चला जा.
काही नाही. एवढ्या सकाळी सकाळी घालायचं लग्न अडचण नाही.
चला, मी हात धरते. हात धरते ना मी.
आता कॉन्ट्रॅक्टर शोधता पा बरं.
मा
हा हा, मग
अक्काचा हात धरत.
मग म्हणजे मी फोनवर बोलले नाही ना म्हटलं का.
घालताय का? आरसा दाखवला का त्यांना? आरसा दाखवला नाही?
मग फोटो काढून दाखवले ना, फोटो काढले ना
मस्त घुटून
हा,
सर्वांनी.
दाढी करेल.
तेच तर. डायपरचे दोन्ही मिळाले का?
घडी काढ मी पिशवीत टाकून.
भरपूर घुटून दाढी करेल.
बाई, बाबांची दाढी कटिंग केली का बाबा पहिले म्हणायचे आरसा पाहू आरसा. त्यांच्या उशीला छोटा आरसा ठेवलेला होता. मी देवपूजा केली का तो देवाचा टिक्का लावायची ना, तेव्हा म्हणायचे पाहू आरसा पाहू.
सत्रे गिराईक आहे सर्वे.
द्या मामा तिकीट ठेवून फोटो.
तुमच्या गिलक्याला गिलके नाही आलेले का?
दाबून देते ना मध्ये. नाही गिलक नाही आता, हा वालाचा लावलाय पण तो थोडस बेसीजनच लावला गेला.
तो मोबाईल
नाही ना, आता नाही ना सीझन त्याचा.
नाही नाही, त्याच्यावर रोग आलाय.
नाही आता वाटतंय अगं सीझनच नाही त्याचा, लई हिरवागार होता, आज दिसतोय तसं तो.
सीझन दिवाळीत येऊ शकतं.
पण तो त्या दिवशी ही सुतारखेडीच ताई आली ना, ती म्हणे
कसलं तरी झाड आहे मध्ये, मग त्याच्यावर वेल पसरलाय.
हा, झाडावर गेलाय ना ते झाड दिसत.
संक्रांतीच्या वेळेस येतं म्हणे. मग चांदणीचं झाड आहे ते फुलं, व्हाईट फुलं छोटे
बस बस.
फुलं नसतील येत मग.
येतात मग भरपूर निघतात कॉलनीतले, भरपूर नेतात तोडून. तो तर जास्त वाढून गेला तो, आणि तो आता इतका छान हिरवा हिरवा दिसतोय ना, मग काढावं नाही वाटत, काढावं नाही वाटू राहिला.
मग कट करून टाकायचं, नंतर फुटेल.
हा, आणि त्या दिवशी ना मग ती ताई म्हणे अगं
चला.
वॉकर नाही घेत का?
या सीझन मध्ये नाही येत, थोडा
डायरेक्ट उचलायचं ना.
नको वापर, ते वॉकर आधीच
उशिरा लावायला पाहिजे होता. ते पण बाईने बहुतेक 2-3 वेळ दिली, त्याच्यामुळे एवढं जास्त वाढलेलं.
तो चप्पल आहे.
चप्पल चप्पल खाली घालू ना.
चप्पल तिकडे गेल्यावर, त्या गेटच्या इकडे गेल्यावर.
काही वापरची गरज नाही असं
काही गरज नाही चप्पलची.
चप्पलची गरज नाही आता.
गाडी घेऊन जायची लावली.
नाशिकला घेऊन जायची. कशाला?
त्यांची चप्पल आहे ती,
कशाला?
बर तुम्ही
चप्पल त्यांची अक्का ती.
चप्पल.
हा,
कशाला?
चालणार आहे.
तुमचे 17 जोड तिकडे पडले आणि तुम्हाला चप्पल घालता येते का?
इथं आल्यावर राहू दे, जाऊ दे, इथं आल्यावर घालायला राहू दे, इथं आल्यावर घालायला.
चला.
तुम्ही इथंच ठेवलेली होती ना ती इथं घालायसाठी,
त्यांना म्हणलं चप्पल नाशिकला घेऊन जायची.
हा, चला.
मग परत आल्यावर घालायला राहू द्या मग.
चालते नाही नाशिकला.
अरे यांना आपण लगेच नवी चप्पल आणून यांना घालता येईल का?
हो.
हा? तुम्हाला सॉक्स घातल्यावर सुद्धा लवकर ते करता येत नाही तर
तितक्या ठेवून द्या.
चला.
चला का?
पहिले टाळ्या वाजू राहिला.
हा.
चला, निघा ना, चला चला, उठा, चला.
असं.
आणि स्वतः पाय हलवा जरा, उचला जरा पाय.
लाजू पाय खाली झालं.
द्या जोर दे बाहेर. पाय टेकवा, तो पाय टेकवत नाही तुम्ही.
एक पाय जर माणसाचा लंगडत राहिला तरी माणूस लंगडी करीत पण चालू शकतो ना.
हा ना.
ते काय असं करते काय कळत नाही मला. नाही तो पाय हा हे होत पण तो तर
टेकू दे त्यांना, टेकू दे त्या, उचला पाय.
द्या सोडून.
म्हणजे दुसरा खूप मोडणं पाहिजे.
नाही, मग ते बरोबर उभे राहते.
आपल्यालाच
पडायचे धाकाने.
फौजी तर डायरेक्ट काम कर, असं नवरीसारखं उचलून बाथरूम मध्ये न्यायचा.
मग काय करणार?
हा, आणि दुसऱ्या दिवशी मग आई ग कमरेला चमकली.
हा ना.
भरली मग वजन राहतं आणि
मग वजन राहतं ना.
मग त्याला मीच म्हणते नको रे.
उंच पुराय लागत आहे.
अहो भाऊ, पाय टेकवा ना तुम्ही, पाय उचला ना, सरळ उभे राहा बरं. राहा सरळ उभे. निसा सगळा भार दुसऱ्याच्या अंगावर सोडून देता.
तो दुसरा टेकवा रे पप्पा, टेकतो का?
टेकवा तो पाय.
टेकवा.
हा मस्त.
उभे राहा, उभे राहा, जसे काय उभे राहिले.
टाच बी टेकवा.
उभे राहिले असे उभे राहा, टेकवा तो पाय पूर्ण.
तिथं कसे बेड जवळ कशी उभे राहते तसं.
असे वा थोडे बेंड तिकडून. तो पूर्ण टेकवा खाली.
चला टाका एक एक पाय, घसरू नका.
अजून उतरताना बरं का, धरू का मी?
हा पाय पण.
आणि तिकडे आधार द्यावा लागेल.
थोडा आधार द्या तुम्हाला.
खाली शिरून जाईल रेणुकाची. का काय बाजून उभे?
आहे आहे आहे, काही नाही.
नाही गाडी पाय हा, टेकवला ना पाय.
असं टेकवलं ना तर घ्या तो पाय पुढं आता.
पा बरं. घ्या मग पुढे घ्या असं.
मागचा पुढे घ्या.
टेकवलं तर बॅलन्स होईल.
मागचा पुढे घ्या, मागचा पुढे घ्या.
उचला ना.
असं.
हा.
हा, ये.
टेकतोय टेकतोय, पण ते टेकत नाही. दुखतो का तो?
हा.
टेकवला दुखतो का?
हा, उचला परत, उचला परत.
उचला पुढं.
का बरं टेकवत नाही तुम्ही?
या खाली. हा.
उचलताय ते पाय.
मग उचलताना उचलू द्या, उचलू द्या.
हा.
10 मिनिटं उशीर होईल.
यही करो ना, यही करो.
उचलू द्या, 10 मिनिटं उशीर होईल उतरायला. करू द्या त्यांना.
उचला.
हा.
मग
असं असं.
उचलताय पाय.
मग असं करा ना.
ते काय?
उचला आता, उचला.
उचला आता.
आता नका हलू नका, पुढे घ्या. वडा वडा. ते आपाप पाय करू कर कर करू.
पूर्वाचं नंबर आहे का ग? नंबर आहे का चष्म्याला? तिचं अजून कॉलेज नाही ना ग?
काही नाही, काही नाही, बस बस. वर गेलो तुम्ही आता.
हे लावू? पण भरते पाहिजे ना. हा. गाडीत बसले हसायला लागले. हा, गाडीत बसेपर्यंतच त्रास आहे फक्त.
हा.
हा,
तिथे चप्पलच पाहिजे होती, पण काय जाऊ द्या आता.
चपलीमुळे मग टोचलं त्यांच्या पायाला.
मग
चप्पल असती त्यांनी बिगर हात लावता इडं झाले.
हा, आपलंच चुकलं मग, चप्पल घालून द्यायला पाहिजे.
चप्पलच घालायला पाहिजे आपण.
चप्पल घालून द्यायला पाहिजे.
ते ना आखाड्याची सवय राहिली ना पायाला.
अहो, माणसाने आपण आता तिथून त्या पायरीपासून रपारप ओढलं कसं पटापट.
घेऊ बाबा.
पटापट ठेवले पाय.
मी पडाल बाबा म्हणून पटपट पाय ठेवायचे लगेच.
हसता आता वरून.
असं राहिले.
हा?
ते वाकर वाकर.
कधी?
आले का?
हा, काल सकाळी आले.
हा.
हो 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 हो, पाठवते पाठवते.
लिंक पाठवून देऊ, लिंक पाठवून देऊ, मग तुम्ही ओपन करून बघा.
ओके. Bye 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 bye.
Bye.
चांगला बोले.